विशाल गड संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अल्पसंख्याक विभागाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अल्पसंख्याक विभागाच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनाच्या माध्यमातून अल्पसंख्याक विभागाच्या वतीने विशाल गडावरील अतिक्रमण हटवताना झालेल्या सर्व गैरप्रकाराची चौकशी करण्यासंदर्भात मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर हे अतिक्रमण काढत असताना काही सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याऐवजी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप देखील या निवेदनाच्या माध्यमातून लावण्यात आलाय. त्याचबरोबर मुस्लिम समाजाच्या धर्मग्रंथाचा तसेच धार्मिक स्थळांचा देखील या ठिकाणी जाणीवपूर्वक अपमान करण्याचा प्रयत्न या सामाजिक संघटनांच्या कार्यकर्त्यांनी केला असल्याचा आरोप यावेळी लावण्यात आलाय. या सर्वांचा सखोल तपास प्रशासनाने करावा व त्यांच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली.